नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोली या कालवडींच्या बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, कारण गेले दोन तीन बाजार एकदम पावसामुळे कमी भरत होते आणि ह्या बाजारी कालवडी पण जास्त आले. त्या आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारातील कालवडींचे चालू मार्केट रेंज पाहणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण बाजार कव्हर करत असतो मित्रांनो. बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, खिलार गाय असेल, कालवडींचा बाजार असेल, शेळ्या मेंढ्याचा, जर्शी गायाचा, एच एफ गायांचा. तर मित्रांनो, ही सगळे बाजार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला घर बसल्या संपूर्ण कालवडीचं वगैरे बाजार पाहायला मिळतील. आणि बाजारामध्ये त्या ठिकाणी जनावरं खरेदी करत असताना, गाय असेल, म्हैस असेल, कुठलंही पशु खरेदी करत असताना आपल्या खात्रीवर करा मित्रांनो, कारण कसं आहे, चॅनलवरती सगळ्याच गोष्टी काय खरे सांगतील असं काय नसतंय. त्यामुळं बाजार त्या ठिकाणी फिरून थोडा अनुभव घेऊन खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही मित्रांनो. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर या मोठ्या मापाचं कालवाडा एक ह्याची माहिती घेऊ. तर व्यवहार चालू आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. अकलूज.
अकलूज. किती महिने पाडी?
हे बारा ते पंधरा महिने.
पंधरा महिने आहे काय? दात लावलाय काय?
आदत आहे.
आदतमध्ये आहे?
हो.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे, आदतमध्ये. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे. बरं, किती किंमत सांगताय साहेब?
याची पंचवीस.
पंचवीस. काय मागितले?
वीस ला.
वीसला मागितले. किती आलं तर सोडायचं?
बावीस.
बावीस. आदत म्हणला काय?
हा होय.
बर, तर मित्रांनो मोठ्या मापाचा आहे, एक बावीस आलं तर सोडणार आहे.
सोड. हा,
मोबाईल नंबर द्या तुमचा. मोबाईल.
नव्वद अकरा एकेचाळीस सत्याहत्तर एकोणनव्वद.
हां हां ठीक आहे. कुठल्या ब्रीडमध्ये येते? एच एफमध्ये काय सांगता?
होस्टन. हा.
होस्टनमध्ये येते, मोठा आहे जरा. बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकताय मित्रांनो, तुमचा आहे शेतकरी आहे? कुठल्या गावचा आहे? हा, बाळवणी.
भाळवणी.
बघू शकता मित्रांनो, बाळवणी शेतकरी आहे. दात लावलाय?
दात लावलाय.
लावलाय. किती किंमत सांगताय?
तीस हजार.
तीस हजार. काय मागितले?
मागते ती अठरा वीस, अठरा वीस,
किती पर्यंत? किती आलं तर सोडायचं?
पंचवीस पर्यंत.
पंचवीस आलं दे. बर बर. तुमचं घरचं आहे का असं आणलेलं आहे बारक्यापणी?
नाही, खर्च आहे, दोन महिन्याच गाभ आहे.
दोन महिन्यात गाभ आहे, तपासून मिळेल काय?
हा, नाही नाही, तपास दोन महिन्याच कसं कळत?
तपासल्यावर कळतंय? कळत नाही का? अजून एक महिनाभर तर अवकाश घ्यायला लागतोय, तीन महिन्यानं कळणार.
हा हा,
बरं बरं, ठीक आहे. तुमचा फोन नंबर द्या मला.
नव्याण्णव साठ बारा सत्तेचाळीस ब्याण्णव.
हा, बारा सत्तेचाळीस ब्याण्णव. बरं बरं, ठीक आहे. तर बघू शकताय साहेब, तुमच्याकडला आहे? बरं, कसं आहे दाताला?
आदत आहे.
आदतच आहे. तर बघू शकताय मित्रांनो, आदत बच्चा ही. दादा चेहरा दाखवा जरा, असं करा तिला फिरवा थोडं. ए मारती काय जर्शी बी मारायला लागली. बस बस, हो थांबा, त्यांच्या अंगावर घालतो.
बर, किती किंमत सांगता भैया?
पस्तीस.
पस्तीस. काय मागितलं आहे कोणी?
मागितली.
कितीपर्यंत मागतील?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. कसा आहे बाजार आजचा?
बाजार मिडियम आहे.
मीडियम आहे. गिरायक आहे का?
काय बघू बघू.
बघू बघू नाही. बरं, तर मित्रांनो बघू शकता. बरं बरं असो साहेब, किती किंमत सांगताय म्हणला?
पस्तीस.
द्यायची किंमत काय होईल?
तीसला दे.
तीसाला द्यायची. मोबाईल नंबर द्या तुमचा.
बहात्तर अठरा तेहतीस नव्वद चोपन्न.
हा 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 हो, चोपन्न. शेतकरी आहे ना?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
नाही ना, शेतकरी.
नमस्कार हो. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. चार एकदम आणलेत म्हणून विचारलो हो, व्यापारी आहे शेतकरी?
नाही होईना ते म्हणून आणले.
बर, कशामुळं का आणलेत एवढी काय एकदम?
होईना ते घरी नसल्यामुळे.
होईना म्हणजे काय जाणार म्हणजे जास्त आहे काय?
हम्म.
किती आहे त्या गाया?
गाय सात आहेत.
सात आहे त्या. काय भावाने देणार आहे कालवडी सगळ्या?
सगळ्या ही तेरा हजार रुपये, ही दहा.
ही तेरा, ही दहा, ही
सतरा आणि ही तेरा.
टोटल चाळीस पंचेचाळीस पर्यंत सुटतील.
हा, पन्नास पर्यंत.
पन्नास गाय. मित्रांनो बघू शकताय, पन्नास हजारला ही चार गाईचा ऑफर थोडक्यात म्हणावं लागेल. ही जरा धडाला खराब आहे त्या. ही सगळ्या ह्याच्या एच एफ मधल्या जायच्या ना?
हम्म.
तुम्ही घरी दूध पाजून सांभाळले त्या आणले त्या घरच्या गाई म्हणजे जरा खराब केली त्या.
हो, घरचेच गायचे इथे. अहो, तर दोघ जण आहे मी.
दोघ जण आहे काय?
शेती आहे पंधरा एकर कसं.
अरे अरे अरे, मग कशाला असला नाद केलाय उगं?
अहो, काय ते इथल्या पा इथली पाव सासरवाडी आहे मोहोळची, त्यामुळे.
कुठली सासरवाडी?
मोहोळ.
महोदच्या. मग जर्शीचा आणि महोदच्या सासरवाडीचा काय विषय?
त्यांच्या नादान केल्या होत्या.
अच्छा, लोकांच बघून केल्यावर असं होतं काय? बरं, काय पन्नासला फायनल द्यायचे.
नाही.
तुम्ही शेतकरी आहे, तर द्या मोबाईल नंबर तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेसष्ट चाळीस सोळा.
हा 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 झालं,
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेसष्ट चाळीस सोळा.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असतील तर ह्या कालवडी एक पन्नास हजाराच्या हिशोबात आल्या तर चारी बी कालवडी देणार आहेत मामा. तर बघू शकताय, बघून घ्या कालवडी अजून एकदा आणि कालवडी कलेक्ट करू शकता. ठीक आहे. तुमचे कसे आहे दाताला बाया?
दोषी आहे.
दोन दात.
हम्म.
दा दोन दात आहे काय? काय माझ्यावर आलतं काय?
चालतंय.
भरले का?
नाही भरला आज.
नाही काय? बर, शेतकरी व्यापारी किती किंमत फायनल द्यायची सांगा मला आता.
शेतकरी. हा,
फायनल एक द्यायची किंमत सांगा.
फायनल वीस हजार रुपये.
वीस हजार. तर मित्रांनो, आज माल बी लय आलेला आहे आणि मोठ्या मापाचं ही कालवड आहे आणि वीस हजाराला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळ आहे, कोणाला पाहिजे असं तर. शिंग नीट जाळली नाही ती का भया?
जाळे ती.
जरा राहिले तसं. वीसच्या आतनं काय होईना होणार आहे
होय, बस होय. समोर आल्या.
म्हणजे होईल, त्यात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर द्या तुमचा.
ऐंशी दहा शेहेचाळीस झिरो चार चोवीस.
हा हा झिरो चार चोवीस. आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार आहे बरा आहे.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे, विकणाऱ्यासाठी बाजार बराच असतोय घेणाऱ्यासाठी.
घेणारसाठी. हा, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. हो, राम राम साहेब. कुठल्या गावचा आहे?
बराबर बराबर.
हा, मारापूर, मंगळवेढा तालुका.
हा.
बर, किती महिन्याचं कालवड आहे?
परवडा ये
पाच सहा महिन्यात.
जास्त असेल हो, आठ नऊ दहा महिन्यात मोठं दिसतंय जरा.
आठ दहा.
दहा महिन्यात. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा.
बरं, किती किती रुपये आलं तर द्यायचं ह्याला?
तर आलं तर द्यायचे की बारा हजार.
बारा हजार आला दे. आता किती दिवस सांभाळेन? बारात परवडतंय तुम्हाला ते?
आता काय करायचं मग?
आता काय करायचं, पैसे गाब बीब घालून काय करायचं,
गाय करून अं, तवर वैरणीलाही काय करायचं?
म्हणजे अडचण आहे तुमची.
हा.
बरं शेतकरी मित्रांनो, अडचणीत आहे शेतकरी आणि ह्यांना त्या ठिकाणी ही कालवड विकणं गरजेचं आहे. बारा हजार आलं द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. मोठ्या मापाचं आहे. आदत आहे, दात लावलाय?
हा, दात लावला.
हा लावलाय दात.
दात लावला.
माझ्यावर आलतं का?
माझावर आल.
ठीक आहे, माझ्यावर पण आलतं, पण तुमच्या हायगाईनं भरवलं नाही.
बरोबर.
बरं, जर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. काय घातले ह्याच्या गळ्यात असले नजर लागू नये म्हणून?
मी म्हणे हे आहे.
इकलीवर काढून घेणार आहे, काढून घेणार.
हा हा.
बरं ठीक आहे, ही मनी तुम्हाला घ्यायला लागेल मित्रांनो, इकलीवर काढून घेणार आहे ते. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सव्वीस सोळा सत्तावीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी शेतकरी आज गाई कव्हर करणार आहे. तर बघू शकताय साहेब, शेतकरी आहे व्यापारी? व्यापारी आहे शेतकरी? व्यापारी. ठीक आहे. किती किती महिन्याचा आहे? हा किती?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा. आणि ही बारकं पांढरं इकडलं चार महिने.
चार महिन्यात चार
जरा इकडे तोंड करता त्यांचं, आपण सगळं दाखवू. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे पांढरं आहे ते किती महिने म्हणला?
पाच महिन्यात.
पाच नाही, मोठं वाटतंय जरा.
सात महिन्यात म्हणा.
सात महिना. ठीक आहे. आणि हे
नऊ नऊ महिन्यात.
बरं, काय जोडी किंमत सांगताय सांगा.
पंचेचाळीस.
हा, मागणी कितीपर्यंत होते?
पंचेचाळीस. बत्तीस तेहतीस आहे.
एक चाळीस पर्यंत सुटतील या दोन्ही. द्या मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो पासष्ट झिरो.
हम्म हम्म हा ठीक आहे, चाळीसला मिळून जाईल. बरं ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आज बाजारात भरपूर प्रमाणात कालवडी पण आले त्या. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
माळशिरस तालुक्यात.
माळशिरस. राहू द्या ती आवाज यायचा माय. काय किती किंमत सांगता या कालवडी तुमच्या? किंमत किंमत हा सोळा हजार.
सोळा हजार.
काय मागितले का याला? मागितले का?
नाही मागाय.
अजून मागितलेलं नाही. शेवट सोळालाच द्यायचा आहे.
आता म्हणतोय सोळा, मग येते का नाही काय माहिती.
तरी तुम तुम्हाला सोळा यावं वाटतं काय?
हा.
बरं बरं ठीक आहे, जरा पुढे या, ती कालवड मध्ये मध्ये यायला लागले. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
ठीक आहे, thank you. तर मित्रांनो बघू शकताय, हे भया तुमच्याकडलं आहे, गाभण आहे काय? नाही का? दाताला कसं आहे? हा चार दाते.
दोन्ही चौशे.
हे तुमचंच आहे दोन्ही? दोन्ही गाभ नाही ते.
नाही.
मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाया कालवडे द्या, चार दात आहे ही आणि हे अजून काय गाभ नाही असं मालकाचं म्हणणं आहे. तर बघून घ्या कालवडी कशा मोठ्या मापाया चांगल्या आहे त्या.
तर
जरा बोला की त्याला, बोलतो की त्याला.
जरा बोलतोय जरा बाहेर चालेल. काय सांगता हिची किंमत?
किंमत सांगा जरा, बोला हो.
किंमत हा चाळीस हजार.
एक हजार चाळीस हजार.
गाब आहे का आता ती?
गाब नाही.
गाब नाही. माझ्यावर आलतं काय?
हा भरले.
कधी भरले?
महिने दीड महिने झाले.
एक महिना.
हा
आता ते कळणार कसं पण आता हे गाब आहे ते नाही ना?
आता चेक नाही होणार ते. नाही ना, बगर गाब.
बरं, तर तीन महिने झाले शिव तपासू शकत नाही.
हा हा
द्यायची किंमत एक सांगाय काय?
बघू गिरेक बघून देऊया.
पिशवी वगैरे तपासून देणार का?
हा हा देणार काय नाही.
काय अडचण नाही ना? गोळ बिळ काय? आता चौसं झालं तरी गाब नाही म्हणून विचारलं बरं का.
नाही नाही, तसं चेक करून देऊया.
चेक करून देणार. आणि ही बी सेम तसंच आहे का?
हा
दोन्ही तुमची जायते ना?
हा हा
ह्याला केवढ्याला सुटली?
बघून देऊया काय.
एक पन्नास पंचावन्न पर्यंत. दोन्ही पन्नास पंचावन्न पर्यंत सुटतील, साठ पर्यंत सुटतील.
साठ साठ पर्यंत देऊया.
द्या मोबाईल नंबर.
बहात्तर बहात्तर अठरा ब्याऐंशी छत्तीस झिरो नऊ.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी व्यापारी.
शेतकरी.
ठीक आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जे त्या कालवडी पिशव्या तपासून मिळतील. मोठ्या मापाया कालवडी त्या बघू शकताय. जर गाब बीब राहिलं तर लाखाया फुडणं गया जाण्याची शक्यता आहे, कारण फक्त तपासून घ्या माहिती, जेणेकरून फसवणूक होणार नाही. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
शिरभावी.
शिरभावी.
हम्म लावला
कसा दात लावलाय काय? लावलाय. गाभण आहे का?
एक पंधरा दिवस झाले.
काय नाही, तसलं काहीच खरं नसतंय. पंधरा बाजारात सगळी जण तीच सांगते ते गाब नाही म्हणूनच व्यवहार होणार हिचा.
मग ते काय नाही की. हा हा, गाब नाही मग.
किती किंमत सांगताय?
काय बावीस हजार सांगतोय, पण काय
काय झालं घे नाही ती काय?
काय पंधराच्या वर माग नाही.
लय आली आज बाजारात हो.
लय आली.
गिरायक बी आहे की लय मग?
हा हाय की.
बर, किती आलं तर सोडणार आहे तुम्हीच सांगा.
आव एक सोळा आलं तर मी दे तयार आहे, पण गिरायकच चिटकं नाही की. तेरा चौदा पंधरा मग ते जाते माघारी,
जाते मी तुमच्या अपेक्षा जरा जवळ येते आणि सुटतंय.
सोडून देते. मग काय करायचं शेवटी शेतकरी आपण बी काय व्यापारी नाही नफा तोटा म्हणायला, पण चिटकं नाही घेऊ हो.
बर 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 हम्म बर बर. चिटकायला जरा आता बाजारात जनावर लय आले, त्यामुळे काय गिरायक लय असलो, माल लय असल्यावर ताल असतो जरा गिरायक ह्याचा गिरायकाचा, बरोबर आहे.
हा तसं आहे की. हा हम्म बरोबर आहे.
द्या मोबाईल नंबर तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नऊशे अठ्ठावीस नऊशे एक्क्याऐंशी.
हा ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठलं गाव म्हणला?
शिरभावी.
शिरभावी. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी कालवडीचा आज व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजारात कालवडी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात आले. त्या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो. बरेच कष्ट पडते व्हिडिओ काढायला, तुम्ही लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, कमेंट देखील करत जावा. आपली एक कमेंट म्हणजे लाख मोलाची आहे, कारण काय आहे, आपल्या एका कमेंटमुळे त्या ठिकाणी आपल्याला ऊर्जा मिळते व्हिडिओ बनवायला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. एक कमेंट लाख मोलाचे का म्हणतोय, तर तुम्ही कमेंट केली का मला अजून उत्साह येतो व्हिडिओ काढायला, त्यामुळे म्हणतोय. त्यामुळे काढा करा कमेंट आणि करचाल अशा अपेक्षा धरतो व्हिडिओ थांबतो इथंच. धन्यवाद. आणि कुठलीही पशु खरेदी करत असताना माहिती घेऊन आपल्या आपल्या त्या ठिकाणी जबाबदारीवर बाजारात येऊन अनुभवी माणसांना घेऊन, जुन्या माणसाला घेऊन त्या ठिकाणी गाई कालवडी खरेदी करा, फसवणूक होणार नाही मित्रांनो. आजचा व्हिडिओ इथं थांबूया. धन्यवाद.